एखाद्याला हाणायचं काम पडलं तर मला बोलवा. आपले आमदार खासदार जर गांडू झाले असतील तर आपल्याला हातात दांडू घ्यावा लागणार आहे. तुम्ही झोपा काढत आहे आमदार लोक, दोन खासदार आहे, तुम्ही आता झोपा काढत आहे. तुम्ही थंड हवेच्या ठिकाणी गेला असाल, तुम्ही बायको पोरांसोबत फिरायला गेला असाल, तुम्हाला आम्हाला सपोर्ट करावा लागेल. आम्ही तुमच्यासाठी भांडतो, आम्ही तुमच्यासाठी लढतो. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मनरेगा अंतर्गत 20,000 कामांना मंजुरी दिलेली आहे आणि मात्र प्रत्यक्षामध्ये फक्त 5,000 कामं सुरू आहेत. जे 15,000 कामं आहेत ते कर्मचाऱ्यांच्या चुकीमुळे पेंडिंग आहेत. कर्मचारी सांगत आहे की जिओ टॅगिंग करत नाहीये आणि सांगत आहे की आयुक्तांनी आम्हाला काम न करण्याचे आदेश दिलेले आहे. नागपूर मनरेगा आयुक्त यांचे स्पष्ट मेंटेन होत नाहीये म्हणून सार्वजनिक कामं बंद करावेत, वैयक्तिक लाभाचे कामं बंद करू नये असा आदेश असताना देखील सन्माननीय सीओ साहेब यांनी कानोकानी बीडीओंना खबर दिली की हे वैयक्तिक लाभाचे देखील कामं बंद करा. वर्क ऑर्डर 20,000 तयार करून ठेवले आहेत, 5,000 ऑनगोईंग आहे, 15,000 कामं अडवून ठेवले नुसत्या जिओ टॅगिंग पायी. आणि वाट बघून बघून आता विहिरीचे कडे देखील बांधणं अवघड जात आहे, विहिरी ढासळत आहे. ही वस्तुस्थिती फक्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची नसून महाराष्ट्रामध्ये, खानदेशमध्ये, मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण महाराष्ट्रात ही परिस्थिती झालेली आहे. जिओ टॅगिंग या पीटीओ लोकांनी थांबवलेली आहे. मी सन्माननीय विशेषतः छत्रपती संभाजीनगर मधले जे 9 आमदार आहे, तुम्ही झोपा काढत आहे आमदार लोक, 2 खासदार आहे, तुम्ही आता झोपा काढत आहे. सन्माननीय महात्मा गांधी रोजगार हमी योजना, सन्माननीय आमदार महोदय, या योजना एकमेव योजना, शेतकऱ्याची पोट भरणारी योजना या बीडीओ लोकांनी, या अधिकाऱ्यांनी बंद पाडलेली अक्षरशः. आणि तुम्ही झोपा काढत आहे. तुम्ही थंड हवेच्या ठिकाणी गेला असाल, तुम्ही बायको पोरांसोबत फिरायला गेला असाल, शेतकऱ्याच्या पोटावर पाय देण्याचं काम या अधिकाऱ्यांनी केलंय. आणि म्हणून उर्वरित 15,000 छत्रपती संभाजीनगर मधील प्रत्येक तालुक्यातील उर्वरित 15,000 कामं तात्काळ सुरू करण्यात यावे, नाहीतर मग आमच्याकडनं एखादा गुन्हा झाला तर आमच्यावर गुन्हा दाखल करू नये. कारण शिस्तभंग करून कायद्याचा विधानसभेचा आदेश मोडून तुम्ही सुद्धा गुन्हा करत आहात. आणि जर तुम्ही कायदा मान्य करणार नसाल तर आम्ही देखील कायदा मान्य करणार नाही आणि तुमच्याप्रमाणे आम्हाला देखील कायद्यामध्ये सूट असली पाहिजे. सार्वजनिक कामं बंद करा असा आदेश असताना तुम्ही हरामखोर लोकांनी वैयक्तिक कामं या ठिकाणी बंद केलेले आहे. शेतकऱ्याला मानसिक त्रास या ठिकाणी तुम्ही देत आहात. छत्रपती संभाजीनगर मधील 9च्या 9 तालुक्यामधील बीडीओला आव्हान आहे की वैयक्तिक कामं बंद करू नका. शेतकरी कामं करत नाही म्हणून असं कारण देऊन तुम्ही जिओ टॅगिंग करत नाहीये. याच्या मागचा तुमचा उद्देश पैसे घेण्याचा आमच्या लक्षात येतोय. मात्र तुम्ही मानसिक छेड जर शेतकऱ्यांचा करणार असाल तर आम्ही सुद्धा शेतकऱ्यांसाठी लढण्यासाठी इथं कटिबद्ध उभे आहोत. पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती असताना मी सर्व शेतकरी बांधवांना, सुशिक्षित सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की वैयक्तिक लाभाचे कुठलेही कामं आयुक्तांनी बंद केलेले नाहीयेत. हा यांचा सापळा आहे, तो हाणून पाडा. एखाद्याला हाणायचं काम पडलं तर मला बोलवा, कारण यांना संविधानासमोर स्वतःला मोठं हे समजताय. जर हे कायदा हातात घेत असतील तर आपल्याला देखील कायदा हातात घ्यावा लागेल. आपले आमदार खासदार जर गांडू झाले असतील तर आपल्याला हातात दांडू घ्यावा लागणार आहे. कारण ज्यांना लोकहितांनी, लोकशाहीसाठी, लोकांवर लक्ष ठेवण्यासाठी, लोकांचे कामं करण्यासाठी निवडून दिलं, ते थंड हवेच्या ठिकाणी जाऊन लपून खोपड्यात कुठेतरी बसलेत आणि शेतकऱ्याच्या पोटावर पाय या ठिकाणी रोजगार हमी योजनेवर असा गदा आणून या बीडीओ लोकांनी दिलेला आहे. यांनी संघटना तयार केली आहे. संघटना एखाद्या बीडीओला आंदोलन केलं तर यांची अधिकाऱ्यांची संघटना आहे, गुन्हेगारी करण्यासाठी मोठी संघटना आहे. हे सगळे एकत्र येतात आणि त्या गुन्हेगारीच्या अधिकाऱ्याला सपोर्ट करतात. ही मोठी संघटना जर का हाणून पाडायचं असेल मित्र, तर तुम्हाला आमच्या पाठीशी उभं राहावं लागेल, तुम्हाला आम्हाला सपोर्ट करावा लागेल. आम्ही तुमच्यासाठी भांडतो, आम्ही तुमच्यासाठी लढतो. आम्हाला घरं नाही बांधायचे, आम्हाला विहिरी गायगोठ्या नाही बांधायच्या. आम्ही तुमच्यासाठी हा यांचा षडयंत्र हाणून पाडण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही जर का आमच्या पाठी उभं राहणार नसाल तर आम्हालाही काही गरज नाही.
सरपंच मंगेश साबळे हे नाव आता राज्यभरामध्ये चर्चेत आलं आहे आणि त्यांचं नाव आता अनेकांच्या ओळखीचं सुद्धा झालेलं आहे. कारण की मंगेश साबळे हे वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं करतात आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून सोशल मीडियावर अनेकजण त्यांना फॉलो करतात आणि त्यांच्या आंदोलनामधून गावकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना न्याय मिळत असतो, गावामध्ये विकास कामे होत असतात. म्हणून मंगेश साबळे अशा पद्धतीचे आंदोलनं करतात असं देखील त्यांनी अनेक वेळाला सांगितलेलं आहे. पण मात्र मंगेश साबळे यांचे आंदोलनं आक्रमक पद्धतीचे असतात. मंगेश साबळे हे स्टंटबाजी करतात, हे फक्त हवा करतात असा देखील आरोप काही जण मंगेश साबळे यांच्यावर करतात आणि सोशल मीडियावर टीकासुद्धा करतात. याच मंगेश साबळे यांनी जालना लोकसभा मतदारसंघामधून निवडणूकसुद्धा लढवली होती आणि 1.5 लाखाच्या जवळपास मताधिक्य मंगेश साबळे यांना मिळालेलं होतं. आता एका छोट्याशा गावचं म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा या गावचे सरपंच मंगेश साबळे आहेत, नवतरुण आहेत आणि गावासाठी विकास करण्यासाठी ते अधिकाऱ्यांकडं, सरकारी कर्मचाऱ्यांकडं वेगवेगळ्या मागण्या करत असतात. पण मात्र वेगवेगळ्या ठिकाणी भ्रष्टाचार चालू आहे. कोणी विहिरीसाठी पैसे मागतंय, कोणी लाईटसाठी मागतंय, कोणी कामं करण्यासाठी मागतंय, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं पैसे मागत असल्यामुळं आणि गावामध्ये पाणी प्यायला नसल्यामुळं त्याच्यावर मंगेश साबळे आंदोलन करतात आणि त्यांच्या गावकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं कामसुद्धा करतात. आता ज्या पद्धतीनं मनरेगाची योजना आहे ती योजना कशा पद्धतीनं बंद केली जाते किंवा ही योजना चालू नाही आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं कसं नुकसान होतं हे समजून सांगण्याचं काम मंगेश साबळे यांनी अगदी उत्तम पद्धतीनं केलं आहे. आता मंगेश साबळे हे फक्त त्यांच्या गावचाच विचार न करता संपूर्ण जिल्ह्याचा आणि राज्याचा सुद्धा विचार करतात आणि वेगवेगळ्या गावातल्या शेतकऱ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतात की कशा पद्धतीनं या संपूर्ण योजनेचा फायदा घेतला पाहिजे. या संपूर्ण योजनेबाबत त्यांनी सविस्तर माहितीसुद्धा दिलेली आहे. पण आता ज्या पद्धतीनं मंगेश साबळे हे आंदोलन करत असतात त्यामुळे त्यांच्या गावकऱ्यांचे प्रश्न सुटतात, त्याच पद्धतीनं राज्यातल्या विविध गावामध्ये सुद्धा सरपंचांनी पुढं आलं पाहिजे, गावासाठी लढलं पाहिजे असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. आता या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.